सात मंडळ्या चर्चेस. यूहन्नाच्या काळात या मंडळ्या ऐतिहासिक होत्या. प्रकाशितवाक्य दोन ते पाच या अध्यायांतून आपण यांना पाहतो. हे माझ्या वैयक्तिक जीवनावरही लागू होतं. एकदा एका भविष्यवक्त्याने माझ्याविरोधात भाकीत केलं होतं. त्यावेळी मी माझ्या पास्टर्सच्या हाताखाली सेवा करत होतो आणि अगदी त्याच्याप्रमाणे माझ्या जीवनात गोष्टी घडल्या. हजारो खोट्या भविष्यवाण्यांना मी सत्याच्या कसोटीवर तपासलं आणि त्यांचं खोटेपण उघड केलं. मग माझ्या पास्टर्सना कळून आलं की महेंद्र जे बोलतोय ते खरं आहे. हे लोक खोटं बोलून फसवतील. पण पास्टर्सनी त्यावेळी ऐकलं नाही. मी फक्त एक विश्वासू होतो. माझ्यात धीर होता. मी प्रामाणिकपणे, न थकता सेवा करत होतो. पण प्रकाशितवाक्य अध्याय दोन वचन चार ते पाच मध्ये जसं लिहिलं, तू तुझं पहिलं प्रेम सोडलंस, तू कुठे पडला हे आठव. नंतर गावात पंचायत बसली आणि निर्णय झाला, माझा आणि त्या स्त्रीचं काही संबंध राहणार नाही. माझं आणि तिचं नातं जणू ढगांच्या साक्षीने संपलं. ती स्त्री शेवटी मला सोडून गेली. मी तिला मनवायला गेलो, पण तिच्या घरच्यांनी नकार दिला. दोन हजार सतरामध्ये मी नागपूरमध्ये एका विधवेशी विवाह केला, जिचे जीवनही दुःखाने भरलेले होते. अनंत पेंटेकॉस्ट मिशनची स्थापना दोन हजार सतरामध्ये झाली. हीच माझी गवाही आहे. प्रकाशितवाक्य तीन मधील संदेशाची ही गरज होती, परंतु हे संपूर्ण सात मंडळ्यांचे संदेश सर्व युगांतील मंडळ्यांसाठी आहेत. जसं सात आत्मा एकच आत्मा दाखवतात, तसंच सात मंडळ्या म्हणजे संपूर्ण जगभरातील एक मंडळी. येशूच्या हातातले सात तारे आणि दीपस्तंभ हे त्याचेच प्रतीक आहेत. काही जाणकार मानतात की इफिसूसपासून लौदिकिया मंडळीपर्यंतचे वर्णन दोन हजार वर्षांतल्या सात चर्च युगांचं प्रतीक आहेत, पण यात ठोस पुरावा नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण व्यक्तिशः आणि मंडळी म्हणून यामधून काय शिकतो हे जाणून घेणं. प्रेरित महेंद्र वेताल, संचालक व अध्यक्ष, अनंत पेंटेकॉस्ट मिशन फाउंडेशन. माझं मन वळण्याऐवजी हट्टी झालं, कारण माझ्या आयुष्यात एक स्त्री आली. मी तिचं ऐकलं पण देवाचं नाही. दोन हजार अकरामध्ये ती माझ्या जीवनात आली. मी तिच्यासोबत राहायला लागलो. त्याचवेळी देवाची वाणी मला सकाळी सहा वाजता आली. हे हट्टी मन, स्त्रियांसोबत घाणेरडे काम करणारे स्वर्गराज्याचे वारसदार होणार नाहीत. पण मी तिला सोडलं नाही, उलट तिच्याशी लग्न केलं. आणि जेव्हा ती मला सोडून गेली तेव्हा मला फार पश्चात्ताप झाला की मी देवाचं ऐकलं नाही. तो अपराध इतका मोठा होता की त्याचं ओझं मला जिवंतपणी मारत होतं. मी ते सहन करू शकत नव्हतो. त्याच दिवशी मी साप मारण्यासाठी वापरला जाणारा पेस्ट कंट्रोल विष प्यायलं. मी कोमामध्ये गेलो. डॉक्टरांनी बाहेरगावच्या डॉक्टरांना बोलावलं, पण उपयोग झाला नाही. माझ्या आई, भाऊ, पास्टर देवाची दया मागत होते. डॉक्टरांनी सांगितलं की आता काही करायला उरलं नाही, या माणसाला घरी घेऊन जा. माझी आत्मा जणू हॉस्पिटलबाहेर निघून गेली. पोलीस चौकीत माझ्या आत्म्याला एक दृश्य दिसलं. माझ्या पहिल्या पत्नीचे आईवडील ओरडून पोलिसांना सांगत होते, यानं आमच्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं, याला कैद करा. मग माझी आत्मा पुन्हा माझ्या शरीरात आली. हळूहळू माझे डोळे उघडले, हातपाय हलू लागले, ऐकू येऊ लागलं.
पण दुसरी पत्नी हॉस्पिटलबाहेर वाट पाहत होती. मी विचार करत होतो, ती अजूनही वाट पाहते. मी डॉक्टरांना सांगितलं की मला घरी जायचं आहे. नर्सने थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी हट्टाने बाहेर पडलो. डॉक्टरांनी शेवटी सांगितलं, आता याला काही झालं तरी आम्ही जबाबदार नाही. मी घरी आलो, पण ती स्त्री माझ्या मनातून जात नव्हती. माझे भाऊ माझा फोन तोडून टाकले होते, पण मी तिला शोधून पुन्हा भेटलो. ती जोगेश्वरीच्या चर्चला जात होती. मग आम्ही पुन्हा एकत्र आलो. मी तिला घेऊन नालासोपाऱ्याला गेलो. भाड्याच्या रूममध्ये राहायला लागलो. दोन हजार तेरामध्ये एक भयानक स्वप्न पडलं. स्वप्नात एक स्त्री म्हणाली, पृथ्वीवर एक आपत्ती येणार आहे, गणपतीची पूजा कर, तो तुझं रक्षण करेल. मी तिला उत्तर दिलं, संपूर्ण पृथ्वी प्रभू येशूच्या चरणांमध्ये रडत आहे, मी त्यालाच स्वीकारतो. हे स्वप्न म्हणजे कोविड महामारीचं दर्शन होतं, जे प्रभूने मला पूर्वीच दाखवलं होतं. नंतर दुसऱ्या पत्नीपासून मला एक मुलगा झाला, पण जन्मापूर्वीच तो मरण पावला. दोन हजार पंधरामध्ये ती आणि मी गोरेगावला गेलो, तिच्या आईकडे राहायला. त्याच वर्षी एक स्वप्न पडलं. पॅस्टर आणि त्यांची टीम माझ्या घरी आली. प्रार्थना करून म्हणाली, तिसरा रविवार प्रभू भोज आहे, पश्चात्ताप करून त्यात सहभागी हो. मी खरोखर पश्चात्ताप केला. दुसऱ्या दिवशी रात्री दरवाजावर जोरात ठोका झाला. तिसऱ्यांदा दरवाजा उघडल्यावर बाहेर कोणी नव्हतं. घरात परतलो तर आकाशचे ढग घरात भरले. मी देवाची उपस्थिती अनुभवली. मला तो वचन आठवलं, जो दरवाजा ठोकेल त्याच्यासाठी मी उघडेन. मी चर्चला गेलो आणि साक्ष दिली. नंतर एक स्वप्न पडलं. मी चर्चच्या दरवाजावर पहारेकरी होतो. सर्व लोक ओरडून म्हणत होते, आम्हाला आत घ्या. मी त्यांना घेत होतो, पण माझ्या भावाला आणि त्या स्त्रीला पाहून दरवाजा बंद केला आणि पाहता पाहता चर्च जणू एलियन स्पेसशिपसारखं वर उडून गेलं. माझ्या आणि त्या स्त्रीच्या आत्म्यामध्ये जे काही होतं त्याचं हे रॅप्चर असावं असं वाटलं. ती स्त्री मग अचानक माझ्यावर चिडली आणि म्हणाली, माझ्याजवळ येऊ नकोस. माझ्या मनात आलं, प्रभू भोजाचा प्रभाव आहे.